SINDHU
तुझ्यामुळे मला फौजदारांनी पकडलं, तुझ्यामुळे माझे सगळे साथीदार गजाआड झाले, तुझ्यामुळे माझा सगळा सत्यानाश झाला. एक दिवस तुझी चिवचिव बंद नाही केली ना तर माझं नाव विलास सांगणार नाही. आत्ता जातोय मी, पण तू लक्षात ठेव, मी असं म्हणालो जर कोणाला सांगायला गेलीस ना तर तुझ्या बाबांना उचलून नेईन आणि कुठल्या तरी अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवीन.
माझा अर्धा निबंध लिहून झाला सुद्धा. मोदकांच्या आठवणीनेच तोंडाला पाणी येतंय. खूप मजा येते मोदकांच्या आठवणी लिहिताना. आता तू पण तुझा निबंध लिहायला घे ना. विलास काकाला कसं लाटणं फेकून मारलंस ना, ते रंगवून लिही. अगं ए, आता कोणाशी भांडून आलीयस? मी तर इथेच आहे. काय झालं बोल ना.
देवव्रत, आपण जर उद्या देवळात नाही गेलो तर?
अगं ए, असं काय बोलतीयस तू? किती गोंधळ घालतीयस? एवढं डोकं फोडून एकदाची मिळाली आहे ना परवानगी, आणि अर्जुनचं तुला पटलंय ना, मग आता काय झालं?
हो, पण आत्यानं मामनजींना काय सांगितलं की आपण बाबांकडे जाणार आहोत. मग आपण खरंच जायचं का बाबांकडे?
अगं असं वेड लागल्यासारखं काय वागतीयस? किती गोंधळ घालतीयस? काकूनी बाबांची समजूत पटण्यापुरतं बाबांना सांगितलेलं ते.
तरी पण जाऊया का बाबांकडे? मला त्यांची खूप काळजी वाटते.
का असं का म्हणतीयस?
तू कोणाला सांगणार तर नाहीस ना?
नाही, तुझी शपथ.
मला असं वाटतंय की कुणीतरी बाबांना पळवून घेऊन जाईल.
काय असं कसं होईल?
खरंच.
पण कोण नेणार त्यांना पळवून?
अरे ते वी
मी असं म्हणालो जर कोणाला सांगायला गेलीस ना तर तुझ्या बाबांना उचलून नेईन आणि कुठल्या तरी अंधाऱ्या खोलीत कोंडून ठेवीन.
अरे तू विचारू नकोस, आपण उद्या बाबांकडे जाऊया.
हे बघ, तू घाबरू नकोस, त्यांना काहीच होणार नाही. तू इकडच्या बाप्पाला पण सांगत असतेस ना की त्यांची काळजी घे म्हणून, मग आपण मंदिरात जाऊ आणि तिकडच्या बाप्पाला पण सांगू की बाबांची काळजी घे. मग तर झालं. इकडचा बाप्पा आणि तिकडचा बाप्पा असे दोन्ही बाप्पा मिळून तुझ्या बाबांची काळजी घेतील. आता नाही ना तुला काळजी वाटणार बाबांची? आणि अगदीच काही झालं तर मी आहे ना, मी त्या बाबांना पळवून नेणाऱ्याच्या अंगावर अशी हनुमानासारखी उडी मारीन आणि मग तो खाली पडला ना की तू त्याला लाटणंच फेकून मार.
<laughs> जर तू त्यांच्यावर उडी मारलीस त्यांचा आधीच चेंदा मेंदा होऊन जाईल. मग मला लाटणं फेकून मारायची गरजच नाही. <laughs>
बरोबर, आत्ताच आपण बहुतेकसा गृहपाठ संपवून टाकू. उद्या आपल्याला मौज करायची आहे ना?
हो चालेल. देवव्रत, तू किती चांगला आहेस रे. तू मला किती छान हसवलं. मला तू खूप आवडतोस.
कोण, मी?
हो तूच.
तू माझं कौतुक करतीयस नक्की ना? का डोक्यात काहीतरी वेगळे विचार सुरू आहेत?
काय ग, आज एवढा उशीर झाला सगळं आवरायला?
अहो काम आहेत ती, ती संपतात का कधी?
<laughs> अगं पण आता सिंधू आहे ना हातभार लावायला, म्हणून विचारलं आज इतका उशीर का झाला?
तुमचं बाई फारच लक्ष असतो घरातल्या कामांकडे.
<laughs> अगं असायलाच पाहिजे. हे बघ, घरात फक्त बायकांनीच राबावं असं मला अजिबात वाटत नाही. खरं तर मी सुद्धा तुला स्वयंपाकघरात येऊन मदत करायला तयार असतो, पण तूच करू देत नाही.
हम्म.
तुला सांगू का सरस्वती, बायकांनी ना स्वतःच्या दृष्टिकोनातच.
आहो पुरे आता तुमचं भाषण देणं आता पुरे करा. अहो सिंधू तिच्या परीने मला मदत करतेच, पण आज तिला गृहपाठही होता, शिवाय उद्या नाही राहू दे.
उद्या काय?
नाही काही नाही,
अगं सरस्वती, काय लपवतेस माझ्यापासून, सांग बघू.
कुणाला काही बोलू नका, पण उद्या शाळा सुटल्यानंतर सिंधू आणि देवव्रत फिरायला जाणार आहे तो.
अगं मग जाऊ दे की त्यांना, त्यात एवढं लपवून ठेवण्यासारखं काय आहे? जाऊ दे बिनबोभाट.
अहो तसं नाही, तुम्हाला काहीच समजत नाहीये. ते दोघं फिरायला जाणार आहेत हे भाऊजींना काही आवडलेलं नाहीये हो. ते देवव्रताला म्हणत होते आता तू मोठा झालायस, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी पेढीवर येऊन काम शिक. पण देवव्रताला खेळायला आणि फिरायला जायची इच्छा आहे. मग मीच भाऊजींना समजावून सांगितलं, म्हणलं सिंधू आणि देवव्रत सिंधूच्या घरी चाललेत, तेव्हा कुठे परवानगी दिली आहे त्यांनी त्याला. आता तुम्हालाही कोणी काही विचारलं तर हेच सांगा हो.
धन्य आहे बाई तुझी. अगं इतक्या साध्या गोष्टीसाठी एवढी गुप्तता काय करायची आहे? बरं ठीक आहे, तुला जसं हवं तसं करूया, चालेल?
हम्म.
बरं दुसऱ्यांच्या मनाचा तू इतका विचार करतेस, मला सांग आपण एकत्र फिरायला जाऊन किती वर्ष झाली आहेत ग?
किती वर्ष काय, अहो आत्ताच नव्हतो का गेलो तुळजापूरला दर्शनाला?
म्हणजे नक्की कधी?
हे काय आत्ताच म्हणजे त्यावेळेस सिंधूची आई.
पाच एक वर्ष तरी झाली असतील हो.
अच्छा, म्हणजे पाचच वर्ष झाली आहेत आपण एकत्र फिरायला जाऊन, असंच ना?
हो ना हो, माझ्या लक्षातही नव्हतं बघा.
बरं, म्हणजे आता आपल्या दोघांनाही कुठेतरी जायला हवं. काय? बरं आता सांग सांग कुठे जायचं आणि केव्हा जायचं?
अहो काहीतरीच काय, अहो काहीतरीच.
सांग कुठे जायचं?
काकू बघ ना, सिंधू मला त्रास देतीये.
<laughs> हा दगड पार केल्याशिवाय आपल्या दोघांना कुठेही जाता येणार नाही.